आलं पळत पळत आलं, माझ्या पोटात बुक्का मारला आणि मग गेलो. तेव्हापासून मी लहान लेकराच्या नादीत लागत. आणि गुळ द्यायला पण मी आता तुम्हाला सांगतो, हे बा यांना बसवलं, नाहीतर पहिल्यांदा माझ्या कीर्तनात लहान मुलाला बसवायचो. एक असं विचित्र भेटलं मला एका कीर्तनात, एक बोट नाकात घालायचं आणि तेच बोट गुळाला लावायचं. कीर्तन होस तर मला गुळ खरट लागत होता आणि मी पुढं पाहून कीर्तन करायचं, त्याचं खाली कार्यक्रम चालू. कीर्तन झाल्यावर सरोज महाराज मला म्हणले, महाराज ते नाकात बोट घालीत होते. तेव्हापासून मी गुळ द्यायला पण असे चांगले माणसं बसवतो, म्हणजे सिनियर. खरंय खोटं पोरा स्वराज काय तुम्ही काही बोला ना, काही नाराज नाही ना? नाही ना? हा प्रेशराज काही ताण. तेव्हापासून मग मी गुळ द्यायला पण चांगले माणसं होई. मुलांचं खूप विचित्र आहे. गेले आपले पाच मिनिट. हा विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठल.
सांगायचं काय तर या संसारामध्ये आपल्याला समाधान मिळणार नाही. तुम्हाला समाधान पाहिजे असेल तर तुम्ही देवाचं नाव घ्या, सतत देवाच्या हरिकथा करा. अजून काय फळ आम्हाला भेटेल तुकोबाराय ते महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
आनंद निर्भय आनंद निर्भय डोलत सो, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
आनंद निर्भय आनंद निर्भय डोलत सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
महाराज म्हणतात की आपण ज्या सुखाकरता धडपड करतोय ते सर्व सुख आम्हाला प्राप्त झालं. तुम्हाला सांगतो, संसारामध्ये सुख नाही. माऊली सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये याचं वर्णन करतात. मृत्युलोकी सुखाची कहाणी ऐकीचे लवनाचे श्रवणी, सुख निद्रा इंगळा. माऊली म्हणतात आपल्या अंथरुणावरती इंगळा अंथरले आणि त्यावरती आपली सुखानं झोप लागली असं होतं का? कैशी सुखनिद्रा अंथुरणे इंगळाची. तसा असणारा हा संसार आहे. या संसारामध्ये तीळ मात्र ही सुख नाही.
संसार दुःखामुळ चौकडे विंगळ,
संसार दुःख गोल चौकडे इंगळ,
विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ,
विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ.
काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले अवधाळ,
काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले अवधाळ.
कवना मी शरण जावो दृष्टी देईल निर्मळ,
कवना मी शरण जाऊ आता दृष्टी देईल निर्मळ.
धर्म लागो सदैवाता देवा पर उपकार, अंधारा दृष्टी देतो त्याचे नाम उच्चार.
फेटा पण सुटला, तो म्हणतो आता टाइम झाला, आवर बस कर. सुंदर प्रमाणे या ठिकाणी दिलं संसार दुःख मुळे. आता वाजले साडे दहा आणि आपले झाले दोन चरण, अजून आपले बाकी दोन चरण, म्हणजे अजून दोन तास आपल्याला लागेल. चालू द्यायचं का? चालू दे. नाही नाही, आज पहिलाच दिवस आहे, अगदी साडे दहाला पाच मिनिटं कमी असताना आपण संपवणार आहोत. राहिलेले दोन चरण बघू आपण नंतर कधी होणार पुढच्या वर्षी. निवृत्त दादा म्हणते करतोय तारीख फिक्स होतो पुढच्या वर्षी. काही नाही, खेडीमेडी आनंदाने आपल्याला कीर्तन करायचं आहे. मला काही सूचना आल्या होत्या की छत्रपती शिवाजी महाराज यांचं तुम्ही थोडं वर्णन करा. तरुण मंडळी आपल्या कीर्तनामध्ये आहे, त्यामुळे दोन मिनिटं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा घेऊ, विठोबा रखमाई भजन घेऊ आणि आपल्या या कीर्तन सेवेला पूर्णविराम देऊ. अहो शिवाजी महाराज म्हणजे साधारण व्यक्ती नाही. कोणी कोणी मला म्हणतं कीर्तनात तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव का घेता? अहो आज आपण कीर्तन करतो आहोत, आज आपल्या मंदिरामध्ये देव देव शिल्लक आहे ना, हे जर कुणाचे उपकार असेल तर शिवाजी महाराजांचे आहे. आणि शिवाजी महाराजांची कीर्ती त्या काळामध्ये बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम,
महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम.
भल्या भल्यान फुटला घाम, भल्या भल्यान फुटला घाम,
भल्या भल्यानं फुटलं घाम, भल्या भल्यानं फुटलं घाम.
याला कोण घालीन येसन दरबारी फुटली बेगम. बडी बेगम म्हणजे आली आली शहाची आई बर. नजर येते तिच्या अंगार, दरबार झाला गपकार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याच्या फजल खान, नाव त्याच्या फजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह. कौतुक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरुमीत. त्यात घोड दळ पायदळ, फौज फाटालई बक्कळ, अंगी दहा हातीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण रोखणार, कोण रोखणार हे वादळ? जो तो हेच बोलू लागला, आता राजांचं काही खरं नाही, आता नक्कीच राजाचा जीव हा खान घेणार. परंतु आपला राजा पण काय कच्चा गुरुचा चेला होता का? राजा थोर बाप त्याची न्यारी, राजा थोर बाप त्याची न्यारी, चालती त्याची सावल भारी. राजाने खानाला भेटण्याचं ठरवलं आणि राजाने प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाला आमंत्रण दिलं. प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खानाला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करमतीची,
त्याची नाही जाणीव शक्तीची,
त्याची नाही जाणीव शक्तीची,
करील काय कल्पना युक्तीची,
नाही कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची.
खानाच्या भेटीसाठी राजानं एक सुंदर शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला,
शिवबाच्या संगती मला,
जीवा महाला नावाचा डोंबारी होता. अहो म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती मला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, <laughs> आओ. राजाला पाहून खान हसला आणि आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला,
खानदावी मान मान्याला, खानदावी मान मान्याला.
कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला,
कटरीचा वार तन केला, कटरीचा वार तन केला.
खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला,
खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला.
चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला,
अंगाला, चिलखत होत अंगाला.
खानाचा वार फुका गेला, खान येडपडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये विश्व ढकलला, पोटामध्ये विश्व ढकलला,
पोटामध्ये विश्व शिरला, पोटामध्ये विश्व शिरला.
वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला,
वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला.
तळा गेला खानाचा पत्रा बाहेर आला जी,
बाहेर आला जी, बाहेर आला जी.
प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप तर गेले, पावन केला कृष्णेचा घाट,
पावन केला कृष्णाचा.
लागली गुलामीची हो वाट,
गुलामगिरीची हो वाट.
मराठशाहीचा मांडला ताट जी, जी, जी.
शाहीचा मांडला
थाट,
मराठी शाहीचा मांडला
थाट.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. वाजवायचे असेल तर मोकळे वाजवा.
हा, सांगायचंच काम पडतं.
वा वा. सर्वांनी एकदा मोठ्या प्रेमानं आपण आता भजन घेऊया आणि याच ठिकाणी आपल्या सेवेला पूर्ण विराम. दोन चरण आपण सोडले आणि दोन चरण माऊली
नंतर
नंतर घेऊ आता. हा, मोठ्या प्रेमाने वरती हात वर करा सर्वजण, महिला पुरुष सर्व.
करा करा वरात करा.
हा, तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तो लेल हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
कळू दे महाराष्ट्राला.
घ्या शूटिंग घ्या सर्वांनी. आता उद्या सर्वांच्या स्टेटसला ठेवा आणि कळू द्या टाकळीमध्ये साक्षात पंढरपूर अवतरलंय. तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तो ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
पांडुरंग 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 पांडुरंग
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तो ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
हर घर में एक नाम, हर घर में एक नाम, एक नारा गूंजेगा. जय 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 श्री राम.
जय श्री राम.
बसलेले मंडळींचा आवाज येऊ द्या. जय श्री राम, जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा
जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा ओ जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा ओ जय श्री राम बोलेगा.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
हर हर
महादेव.
वा वा, सुंदर भजन तुम्ही या ठिकाणी केलं. आता विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली आणि जय विठ्ठल सर्व सोबत होईल. विठोबा
रखुमाई, रखुमाई.
विठोबा
उठा.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा.